बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी उपट कोलारे. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. मी आता येडशी गावात आहे आणि इकडे दाखवा, इकडे कॅमेरा, इथं बैलगाड्याची शर्यत सुरू आहे. महाराष्ट्रातून या ठिकाणी बैलगाड्या घेऊन इथं लोक आलेले आहेत, शेतकरी आहेत आणि इथं आता बैलगाड्याची शर्यत स्पर्धा सुरू झालेली आहे येडशी गावामध्ये. येडशी परिसरात मी आहे, येडशी शहरात आहे. आता इथं नेमकं ही जी स्पर्धा आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं, हे स्पर्धक तरुण मंडळी आपल्या सोबत आहेत. इथं आता इकडे या, इकडे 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 अहो इकडे या हो. कुठून आला तुम्ही?
धन्यवाद.
काय आला होता, काय कार्यक्रम आहे?
बैलगाड्या शर्यत बघायला.
बरं, मग तसं ओळख काय करायला बोला की काय बघितली का कशाचं?
वारा आलं बसलंय बैलगाडीचं.
बरं, आता बघ बघ
नाद नाद लहानपणापासूनच आहे.
कस काय इथं बघितलं नाही का लहानपणापासून?
हा,
आता तुम्ही बैलगाडी आणली इथं
नाही आमच्या बैलगाडी बघायला आलोय.
फक्त बघताय. काय वाटतं बरं आता येडशीमध्ये हे स्पर्धा इथं होते आता?
हा, भारी वाटते, खूप भारी वाटते. इथे या भागात पहिल्यांदा स्पर्धा स्पर्धा भरली अशी. हा
होय, बोला काय म्हणता, कुठून आले
गातेगाव.
स्पर्धा बघायला तुम्ही बैलगाडी शर्यत?
हा हा,
काय वाटतं बरं, तुमच्या तिकडे भागात होतं कधी असं?
नाही, आमच्या इकडे होत नाही.
हा, काय बैलगाडी घेऊन आलो तुम्ही?
नाही,
मग आता
बघायला आला, चांगलं वाटलं.
बरं काय वाटलं बघितलं तुम्ही आता स्पर्धा, चांगलं वाटलं? होय, बोला, कुठले तुम्ही?
छान होत. दीडशे.
आता तुमच्या गावात ही स्पर्धा भरवलेली आहे नेमकं, ह्याच्या अगोदर कधी झाली होती का?
नाही, फर्स्ट टाइम.
आता झालेली आहे तुमची स्पर्धा?
हा, पहिल्या वेळेस आहे. आपणच हा.
पहिल्या वेळेस. अच्छा, बघा इकडे इकडे कॅमेरा थेट दाखवा, आपण लाईव्ह जाऊया आता. आणि कॅमेरा पुढे घ्या, बघा इथं लाईव्ह दाखवतो मी तुम्हाला थेट.
लवकर अरे बघा कसा ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग आहे. सात हजार एक उचला उचला त्यांना, उचला आणि त्यांना.
बघा इथं आता ह्या ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेचं जे आयोजन आहे ते आयोजन इथं केलेलं आहे. काय सांगाल, कुणी केलं आयोजन हे? काय कशा स्पर्धा आहेत?
बैलगाडा शर्यत आहे, नागेश भैया लोखंडे यांनी भरवलेली आहे.
हा बर, कसं काय म्हणजे काय हे बैलगाडीची शर्यत का बरं भरवली?
हा,
वेगळ्या वेगळ्या स्पर्धा पण होत्या,
एक नाद म्हणून. हा हा, नाद आहे.
आता नाद आहे का हे सगळा? बर, मग काय वाटतं आता हे सगळ्या तरुणांनी पुढे आलेले सगळे?
हम्म. हा, तरुणाचं काय, फक्त तरुणांनी शिकावं ही इच्छा, फक्त बैलाच्या मागे पळून.
हा
नाद बी लय बेकार आहे, लागला की लागला, बाईचा नाद बरा, पण हे नाद चांगला नाही.
हा हा बर, मग आता हे आजची स्पर्धा आहे, कसं बक्षीस किती आहे काय?
हा, कोणचं बक्षीस पहिलं एकावन्न हजार आहे, द्वितीय एकतीस हजार आहे, चतु तिसरं एकवीस आहे, चौथं अकरा आहे, पाचवं सात आहे, सहावं पाच आहे.
बर, आता येडशीतले काही लोक आहेत का त्यात?
आहेत की येडशीतले आपले चार पाच गाड्या आहेत की.
किती आहेत? होय, बरं, मग काय संदेश करायला तुम्ही?
हा,
स्पर्धा भरवली पहिल्या वर्षी आहे.
स्पर्धा पहिल्या वर्षीच आहे, सगळ्याचं प्रोत्साहन चांगलं आहे. हम्म.
होय, काय म्हणलं बोला.
बोला, काय म्हणता?
आपल्या यांनी दिलेली आहे.
काय म्हणले? काय काय नाव आहे तुमचं?
वैभव कंकाळ.
यांचा विशेष सहकार्य आहे आपल्या भागात.
काय आता ही स्पर्धा भरवली तुम्ही, सहकार्य केले ना, काय कुठले आहेत तुम्ही?
येडशी इथलेच आहे.
बरं, हा.
आपल्या शेतामध्ये स्पर्धा आहे ही.
हे तुमचं शेत आहे?
हा, हे आपलं शेत आहे.
बरं बरं
याच्यामध्ये आपण यांना सहकार्य केले जमीन म्हणजे देऊन.
बरं, काय वाटतं बरं आता ही बैलाची स्पर्धा आहे, अं, शर्यत आहे?
शेतकऱ्यांचा खेळ आहे आनंदाचा, त्यामुळे प्रोत्साहन मिळालं पाहिजे साहेब म्हणजे याला.
हा. हा.
याच्यामुळे बैल वगैरे संख्या वाढून त्याच्यामध्ये होईल.
होय.
हम्म.
बोला, काय म्हणता?
आपल्या इथं पहिल्याच येडशी नगरीमध्ये पहिल्यांदाच स्पर्धा व्हायला लागली. हे फार मोठेपणा वाटतो आणि उत्सुकता अशी वाटते की पहिल्यांदाच शेतकरी वर्ग पूर्ण जमा झालेला आहे. प्रोत्साहन म्हणजे पहिल्या वर्षी भरपूर प्रतिसाद पब्लिकचा बी आहे आणि बैलगाड्या बी भरपूर दीडशे दोनशे बैलगाड्या.
कोणी भरवलंय?
हा हे आपले नागेश लोखंडे त्यांची पहिली गाडी इथं चालू होती, इकडे तिकडे जात होते, त्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली असं असं ना असं मला बी वाटतंय.
कोणी भरवलंय? काय संदेश कराल तुम्ही परिसरातल्या लोकांना आता?
परिसरातल्या लोकांनी आता काय झालंय, देशी गोवंशाचं संवर्धन करणे, अं, देशी गोवंश कमी होत चाललेले आहे, ती ह्या बैलगाडीच्या शर्यतीच्या नादातून ही वाढवू शकन. हे आता नवीन तरुणाच्या उमेद वाढू लागलेले आहेत. आज बघण्यापासून आम्ही आज वडगावहून आलेलो आहोत बघण्यासाठी खास.
मग आता तुम्ही वडगावून आलात, हे आपल्या जिल्ह्यामध्ये कधी भरले स्पर्धा असं काय?
जिल्ह्यामध्ये तुळजापूरला काहीतरी भरले वाटतो ते गेल्या वर्षी, हे ऐकून होतो. पण आमच्या हे येडशी पंचक्रोशी म्हणजे एकवीस बावीस खेडे आहेत येडशीला, त्याच्यात ही पहिल्यांदाच स्पर्धा भरायला लागलेली आहे.
तुम्ही अं, तुम्ही ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ही संकल्पना कशी सुचली? तुमच्या गावात आता पहिल्यांदा स्पर्धा भरवत आहे.
आम्ही चक्क सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात शर्यतीला जातो. मी म्हणलं आपल्या गावात एकदा तरी भरावं म्हणून भरवले.
हम्म. बरं, काय वाटलं तुम्हाला आता? किती- कुठले लोक आलेले तिथं, किती लोक आलेत काय?
इथं भरपूर लोक आलेत. हम्म.
हे सहकार्य कोणाचं झालं इथं काय?
सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे.
बरं, आता ते पहिलं बक्षीस कसं असणार आहे? किती किती वाजेपर्यंत चालणार आहे स्पर्धा?
हे स्पर्धा पाच वाजेपर्यंत चालणार आहे.
पाच वाजेपर्यंत.
पहिलं बक्षीस एकावन्न हजार रुपये, हम्म.
बरं, दुसरं किती बक्षीस आहे तिथं?
एकतीस हजार रुपये. सात बक्षीस आहे ते.
बरं, मग काय आता तुम्ही तर ही स्पर्धा पहिल्यांदा भरवली, याच्या पुढे भरवणार स्पर्धा आता?
आता दरवर्षी ही स्पर्धा भरवणार.
बरं, काय वाटतंय बरं, काय शेतकऱ्यासाठी काय संदेश कराल तुम्ही?
हम्म. ही मातीतला नाद राहिलाच पाहिजे. हम्म.
नो मॅनेजचा खेळ आहे,
नो मॅनेज सगळं लाईव्ह असणार.
हा.
हम्म.
इथं काय मॅनेज वगैरे नाही.
मॅनेज वगैरे नाही.
मग आता हे पशुपालक जे आहेत त्यांच्यासाठी काय संदेश कराल?
काय त्यांचं नाद हे जपला पाहिजे. हम्म.
हो, कुठून आले तुम्ही? हा बोला की मग कुठले आहे ते?
नाही ना.
काय आता ते थांबा थांबा, इकडे या. ओ इकडे या.
बोल रे.
ओ, बोला भैया, बोल बोल. आज तुला काय वाटतंय सांगा आता, बघा इथं स्पर्धा तू.
काय भारी आहे स्पर्धा.
हा वा,
हा नाद आहे म्हणून आलोय.
बघायचं ना वा, बघूया आणखी इथं आहे का लावलं ते नाही इथं?
हा आपल्या पैसे पण आहे ते शर्यतीचे दोन आहे ते खामगावचा आहे राहणारा.
तिथं नाही ते आणलेले आज, बारीक आहे त्याने आदत आहे ते.
बरं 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 बघा इथं आणखीन काही लोक आहेत, बघूया आपण थेट नेमकं या बैलगाडीची शर्यत स्पर्धा जी आहे या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले लोक, आयोजक, सगळ्याच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूया आपण, चला. बघा आता इथं बैलगाडीची शर्यत सुरू आहे आणि ही बैलगाडी पहिला क्रमांक आलेला आहे. आता या फेरीमध्ये हे सहभागी होते. काय नाव आहे तुझं?
माझं बालाजी गायके,
बरं, कुठून आलो तुम्ही? कुठले बैल आहे ते?
आंबेजोगाई.
बरं, किती दिवस झालो तुम्ही शर्यत मध्ये भाग घेता काय?
भरपूर दिवस झाला.
आता कुणाचे बैल आहे ते?
राजकुमार बाळासाहेब गायके.
बरं, तुम्ही कुठ आता ह्याच्या अगोदर कुठं कुठल्या शर्यतीत भाग घेतला होता?
ह्याच्या अगोदर इथं डोका, तुळजापूर भरपूर ठिकाणी घेतला होता.
हा हा त्यावेळेस तिचा नंबर आला होता का?
ह्याचं नाव तर दुसऱ्या बायलाच आला होता.
दुसरं कोणता बैल होता
ह्याचा तुळजापूरला आलेला होता.
ह्याचा? होय, काय म्हणले?
तुळजापूरला आलेला आहे याचा तीन नंबर आणि यांचाच मालकाचा दुसरा गजा म्हणून आहे, त्यांचा आता डोकामध्ये पहिला नंबर आलेला आहे.
हा हा काय नाव आहे बैलाचं?
हा, या सोन्या नऊ हजार नऊ आणि त्याचा गजा नऊ हजार नऊ, ते आकडा आहे आमचा.
नऊ हजार नऊ का बरं ठेवलं त्याचं? तुम्हीच ठेवलेलं असतो का?
हा हा
हा बरं, बोला, कुठून आले तुम्ही?
बानसगाव.
बरं, काय वाटलं आता इथं बघितलं तुम्ही स्पर्धा?
भारी वाटलंय.
ह्याच्यात काय मॅनेज वगैरे असते काय?
नाही नाही, काहीच नाही, मॅनेज वगैरे काहीच नाही याच्यात.
होय, कशी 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 शर्यत असते?
काही नाही, काही नाही मॅनेजर.
कशी कशी असते बैलगाडीवर बसून तुम्ही?
आता पण आम्ही नवीन आहेत ना, नवीन आहेत, आम्हाला नाद आहे.
नाद असते साहेब, नाद असते. नाद आहे. होय, तुम्ही कुठून आले?
मी येडशीचाच आहे.
बरं, काय आता तुमच्या गावात ही स्पर्धा होती, मग काय वाटतं?
हा, मग काय बघण्यासाठी आलो, चांगला आहे स्पर्धा. हा,
त्याच्या अगोदर कधी भरली होती स्पर्धा इथं?
नाही नाही, पहिली वेळ आहे.
पहिली वेळ. अशी स्पर्धा व्हायला पाहिजे का?
हो, व्हायला पाहिजे.
काय म्हणले? या मामा इकडे
पहिली सुरुवात आहे, चांगला आहे, आनंद आहे.
सरकार पलीकडे सरकार. काय म्हणले?
अशीच स्पर्धा घेणं घ्यावं लागते सारख्या.
तुम्ही कुठून आलो?
जनावर वाढते ती, जनावर सांभाळते ती, सांभाळणे होती जनावराची, दुसरं काय नाही. हा नाच.
बघा इथं बैलगाड्याच्या स्पर्धा सुरू आहेत. झालं तुम्ही इथं येता, तुम्ही इकडे अलीकडे तिकडे स्पर्धा चालू आहे, बैल येतील अंगावर आपल्या.
इथं पहिलंच आले, पहिलंच आले इथं,
हा, काय वाटलं तुम्हाला आता येडशी मध्ये आता हे स्पर्धा भरते?
चांगलं वाटलं.
कुठून आला म्हणले तुम्ही?
नारायणगड
कसं आला तिथून?
रिक्षा करून आलो.
रिक्षा करून आला?
हा,
होय, काय वाटतं ही स्पर्धा कधी बसून करता तुम्ही स्पर्धेमध्ये भाग?
तीन वर्ष झाले करतो मी.
बरं, मग आता ह्याच्यात काय नंबर आला का तुमच्या काय बैलाचा? नाही.
आता एक बसला, एक नाही बसला.
बर बर आता हा बर, आता येईल का आता नंबर?
हा, लक्ष बारा बारा, लक्ष बारा बारा.
पहिला नंबर ह्या सगळ्या सगळ्या स्पर्धेत होईल का?
त्याचं काय आता पाय घासारले होत. आता जो नंबरातला बैल तो मागा राहिला. अठरा नंबर हाणले त्यांनी.
हा, त्या बैलांना अठरा नंबर हल्लेत.
हा, तो बसला नाही, नवीन बसला.
होय, तुम्ही कुठून आला मामा? येडशीचा. बघितलं का?
बैली शर्यत चांगले, खूप चांगले वाटले.
हा, काय वाटलं बरं? हा, शर्यत भारी वाटली.
हो, चांगले, होय, भारी वाटले.
इकडे पोरं पण आले ते, काय बघितलं का रे? काय नाव आहे? ए पळू नको इकडे.
विराट
विराट जगताप.
बरं, काय वाटलं बरं तुला शर्यत आता बैलगाडीची बघितली?
चांगली वाटली एक नंबर.
दुसरे खेळ आता तुम्ही बघता कसले कसले काय काय खेळ आहेत ते,
क्रिकेट, कबड्डी, खो खो.
आणि आता बघ त्याच्यापेक्षा ही खेळ कसा वाटला तुला?
हा, एक नंबर.
एक नंबर.
हा.
भारी वाटलं का?
हा, आपली घरची बी गाडी होती.
तुझी मध्ये का बसले नाही?
हा, बसली नाही.
सो नादा म्हणजे तुम्ही कसं प्रॅक्टिस करता, कुठे जाता का दुसरीकडे?
हा, घरीच प्रॅक्टिस, पळवायचं, फेरे ते काढायचे.
किती बैल आहेत तुमचे?
तीन.
तीन आहेत का? बरं, मग आता हे ह्याच्यात होतं का नाही?
हा, होती एक.
बरं, कितव्या नंबरला होते?
हा, नऊ मध्ये होती.
नऊ मध्ये होते का?
हा, बसली नाही, थोडक्यात होती.
मग होय, बोला, कुठून आला?
बीड.
बीड. काय बैल आणले ते झालं का नाही?
हा, दोन दोन गाड्या गट पास केला आपल्या.
दोन गाड्या पास झाले.
हा, पास झाले गट पास.
बरं, अरे वा. मग आता
मग आता सीमेला पळायचं पळायचं मार एक किंवा दोन नंबर आपलाच येणार.
पळवायचं, नंबर मारणार का मग? हा, येणारच. काय नाव आहे?
प्रवीण गोरे,
बीड मधून कुठून आले?
दगडी शाजापूर.
बरं, किती किती गाड्या आल्या तिकडून?
तिकडून दोन म्हणजे तीन बैल आणले तर एक एकाच आहे.
आता स्पर्धा कुठे होतात बरं महाराष्ट्रामध्ये, कुठे कुठे होतात?
कुठं आता बीडला आहे ना चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला. परत इथे आपल्या जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा पहिल्यांदा भरवली येडशीमध्ये.
हा,
काय वाटतं वातावरण मग सगळं
चांगलं वातावरण,
भरायला पाहिजे?
नियोजन एकदम टाईट केलंय.
टाईट केलं का?
हा,
अरे वा, होय. कसं वाटलं नियोजन?
एक नंबर.
एक नंबर. तुम्ही कुठून आले?
आपण धाराशिव जिल्ह्यातले बामणी.
गाव बर. आणली गाडी? आणली काय?
गाडी आणले गे मळाची राहिले, आता पळवायला येणार, आता पळवायला येणार राहिल्या पळवायच्या अजून नाही अजून.
बर, अजून पळवली नाही तुम्ही?
या आता नंबर आला आपला खुल्या गटात आहे.
कुठं कुठं जाता तुम्ही गाड्या घेऊन?
पूर्ण सातारा साईड कराडला पूर्ण
हा हा.
पुणे जिल्हा
मग नंबर मारला कधी का?
मारले दोन तीन ठिकाणी गोलाला आहे आपलं.
होय.
हानूरला आपली गाडी होती गुलाबात हानूरला.
हा
हा, एक
इथं आता अक्कलकोटला झालेलं मध्ये हान्नूर बातागळी
अक्कलकोट
बातागळीच्या मैदानात
बाताकडीच्या. तुम्ही कुठून आला?
कास्ती
तुळजापूरचं मैदान एक नंबर. बैलगाडी क्षेत्रात गरिबीला महत्व नाही बरं का, पण मोठ्या लोकांचंच काम बैल पळवणं म्हणजे.
कसं काय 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 बनणार आहे कसं?
बैल बैल भेटत नाही, ते वायदी जास्त द्यावी लागते. आपला चांगला बैल
आपला बैल जर चांगला पळत असला गरीबाचा तरी कोण बैल देत नाही पळवायला आपल्याला, म्हणजे पैरा देत नाही कोण. एवढं पैसे तेवढं पैसे म्हणते ते, तीस चाळीस हजार वीस हजार दहा हजार म्हणते.
मग आपला बैल चांगला पळत असताना बी उजाडात येत नाही.
मग आता इथं ह्या स्पर्धेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे स्पर्धेचं नियोजन नंबर एक लावलेला आहे. आज ह्या स्पर्धेचा विषय नाही, पण आपल्याला सातारा कराड साईडला पळवायचं म्हणलं की प्रॉब्लेम येतोय.
इथं प्रॉब्लेम आहे का काय?
नाही नाही, एडशी नंबर एक नियोजन आहे, मैदान पण रीतसर चालू आहे.
इथं काय मॅनेज आहे का काय?
नाही नाही, मॅनेज मॅनेज कुठंच राहत नाही साहेब,
नाही, हे तर मॅनेज मॅनेजमेंट
हा,
कुठंच नाही. गरीब असू द्या श्रीमंत असू द्या.
हे मध्ये की म्हणजे गरीबाची
काय येत आहे की समजा आता तुमचा बैल आहे, मला जोडीदार तुमचा बैल पाहिजे तर असा भेटत नाही.
हा,
गरीबाच्या बैलाला कोण जोड देत नाही एवढं म्हणणं आहे आमचं.
म्हणजे एक सिंगल बैल ना.
आपला एक बैल असला आणि मोठ दुसरा बैल मोठ्याचा असला त्याला मागायला गेलं की म्हणते दहा हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या.
माझ्या बदल्यामध्ये.
मग ती हा, मग गरीबाचा बैल उजेडात येत नाही त्याच्यामुळं पळत बी असला तर. हा.
वायदे हे प्रकार बंद व्हावा लागतं. जर पळ तुमच्या बैलाचा पळ आहे तर पळ आहे, त्याला देऊन बघावं लागतं. मग ज्या गरीबाला देत नाहीत तसं.
अच्छा, बघा येडशी गावामध्ये इथं बैलगाडीची शर्यत सुरू आहे, स्पर्धा सुरू आहेत. मी आता येडशी गावातच आहे ज्या ठिकाणी स्पर्धा सुरू आहेत. हे बघा इकडे माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इथं बैलगाड्या पळवण्याची शर्यत सुरू आहे. येडशीमध्ये इथं आलेल्या शर्यतीमध्ये लोक होते, नागरिक आलेले आहेत काय बघायला, प्रेक्षक आहेत. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. यात्रा असो, उन्हाळ्यामध्ये यात्रा असतात, स्पर्धा असतात, वेगवेगळ्या कुस्त्याचे मैदान असतात. मात्र ही एक बैलाची वेगळी स्पर्धा, बैलाची शर्यत, बैलगाड्या पळवण्याची शर्यत येडशी गावामध्ये मी तुम्हाला त्या ज्या ठिकाणी लोक आलेले आहेत, त्या ठिकाणी स्पर्धा, त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले शेतकरी होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, येडशी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
आणि ओपनचा शेवटचा गट का किती ओपन दोन करा पटकन. वेळा सहा बारा, एक ला येडशीगा, दोन ला देवळाली, तीन ला आणि चार ला कसंबा. लढत चालू झाली. सुंदर असं मैदान, रामलिंग केसरी मैदानातील सहा पचे. आड्या सुंदर अशी गाडी पळते बुलेट आणि कॅप्टनची. पड्या सुंदर अशी गाडी पळते एक्क्याण्णव बाराची आणि एक्क्याण्णव बाराचा नेलवाद वर्सेस एकटाच उभा राहून गेला.
गाडी क्रमांक पण सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री मादाई प्रसन्न बाळू हातगाव आंबेजवळ तीन लाख खंडा प्रसन्न.
नमस्कार. चला.
आंबेजवळ तीन लाख खंडा प्रसन्न.
नमस्कार. चला.
लढत चालू झाली. सुंदर असं मैदान रामलिंग केसरी मैदानातील सहा पचे आणि सुंदर अशी गाडी पळते बुलेट आणि कॅप्टनची. बऱ्याच सुंदर अशी गाडी पळते एक्क्याण्णव बाराची आणि एक्क्याण्णव बाराचा नीलवाद एकटाच उभा राहून गेला. गाडी क्रमांक पण सहाचा निकाल, सहाचा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री मादाई प्रसन्न बाळू हातगाव. वळा सहा बाळा, एक ला येडशीगा, दोन ला देवळाली, तीन ला आणि चार ला कसंबा. आणि ओपनचा शेवटचा गट का तिकडे ओपन दोन करा पटकन. लढत चालू झाली. सुंदर असं मैदान रामलिंग केसरी मैदानातील सहा पचे आणि सुंदर अशी गाडी पळते बुलेट आणि कॅप्टनची. बऱ्याच सुंदर अशी गाडी पळते एक्क्याण्णव बाराची आणि एक्क्याण्णव बाराचा नीलवाद एकटाच उभा राहून गेला. गाडी क्रमांक पण सहाचा निकाल, सहाचा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री मादाई प्रसन्न बाळू हातगाव.